राम राम मंडळी. भले भले हो जाते हैं फेल जब एक साथ आते हैं sarja और कॉकटेल. लगा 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 लगा, एक नंबर म्हणजे एक नंबर म्हणजे एक नंबरच केला कॉकटेल आणि गोटच्या सर्जानं. म्हणजे आज होतं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं मैदान खानापूर फाटीवर, ज्याला घाट माता केसरी असं नाव दिलं गेलं होतं. आणि या मैदानामध्ये आटी आणि तटीच्या लढती गटाला बघायला मिळाल्या, आटी आणि तटीच्या लढती सेमी फायनलला बघायला मिळाल्या. अंगावर काटा आणणाऱ्या लढती झाल्या खऱ्या अर्थानं सेमी फायनलमध्ये आणि तेवढीच ताकदीची लढत आपल्याला आत्ताच झालेल्या फायनलमध्ये पण बघायला मिळाली. एक नंबर फायनल झाला आणि एक नंबर केला कॉकटेल आणि गोटचा sarja. जबराट गाडी पळाली गटाला पण, जबराट गाडी पळाली सेमीफायनलला पण. सेमीफायनलला त्यांची टक्कर होती Hindkesari sarja आणि त्याच्या जोडीला जो पायरा होता भुंगा याच्यासोबत. आणि खरंच दोन्ही गाड्यामध्ये टाका टाकीत निकाल झाला, पण शेवटच्या क्षणाला कॉकटेल आणि सर्जाने जी ताकद लावली ना, लाजवाब ताकद लावली आणि तिथंच त्यांनी निकाल स्वतःच्या ताब्यात करून घेतला आणि फायनलसाठी पात्रता मिळवली. म्हणजे तिथं सर्जाला आणि भुंगाला त्यांनी पास करत अगदी छकड्याचं अंतर टाकत त्यांनी निकाल घेतला आणि खऱ्या अर्थानं तिथंच त्या गाडीचा निकाल जाहीर झाल्यागत असं म्हटलं तर अवघड ठरणार नाही, कारण त्या दिवशीच म्हणजे त्या सेमीफायनललाच गाडीचं स्पीड जबराट होतं असं लक्षात आलं आणि तेवढं स्पीड फायनलला होतं आणि त्यामुळेच चांगली चांगली मातबर बैल असताना देखील आज कॉकटेल आणि गोटच्या सर्जानं आपलं वर्चस्व कायम ठेवत प्रथम क्रमांकावर आपलं शिक्कामोर्तब केलं आणि 1.5 लाखाचे मानकरी ठरले. लगा लगा लगा, घाट माता केसरीचे पहिले वहिले विजेते म्हटलं तर आपण वावगं ठरणार नाही असे हे कॉकटेल आणि गोटचा sarja. मनापासून अभिनंदन गोटचा sarja आणि कॉकटेल या जोडीचं. त्यानंतर अभिनंदन करावं वाटतं नवम Hindkesari bakasur आणि त्याच्या जोडीला थैमान ग्रुप यांचा जो बावऱ्या होता ते त्यांनी पण चांगली ताकद लावली होती गटाला, चांगली ताकद लावली सेमीफायनलला आणि त्याच्यापेक्षा चांगली ताकद लावली फायनलला, पण त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं, कारण कॉकटेल आणि जी सर्जाची गाडी होती त्यांनी जबराट स्पीडनं गाडी त्यांनी ओढली होती आणि त्यांना नक्कीच त्यामुळे त्यांना bakasur आणि जे बावऱ्या होता त्यांना दुसऱ्या क्रमांकावर समाधान मानावं लागलं. त्यानंतर जेवढ्या बी गाड्या गुलालात राहील त्या सगळ्यांचं खऱ्या अर्थानं मनापासून अभिनंदन करावं वाटतं. मग ते पिस्टन 2211 असेल, त्यानंतर आपला घरणिकीचा राजा असेल, अर्जुन असेल, त्यानंतर जरेचा पाखरे असेल, अशी मातब्बर एक ना एक बैल होती जे गुलालाची मानकरी ठरले. त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन. वाईट एका गोष्टीचं जरूर वाटतं की आपला Hindkesari sarja असेल, भुंगा असेल, यांना फायनलसाठी पात्रता मिळवता आली नाही, गुलाल मिळवता आला नाही. आणि त्यासोबत वाईट सगळ्यात जास्त वाटतं बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि संभाजीनगर एक्सप्रेस लखन ज्या जोडी करणं खूप अपेक्षा होत्या, म्हणजे असं वाटत होतं की ती जोडी आज 101% एक नंबर करल, पण त्यांना सेमीफायनलमधनंच बाहेर जावं लागलं, गाडी फॉल झाली आणि त्या कारणामुळे त्यांना फायनलसाठी पात्रता मिळवता आली नाही. नक्कीच लढती ज्या झाल्या त्या खरंच आटी आणि तटीच्या होत्या आणि चांगल्या होत्या. जेवढेही बैलगाडा मालक गुलालात राहिले त्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन पुन्हा एकदा करावं वाटतं आणि पुन्हा एकदा मनापासून म्हणा वाटतं, भले भले हो जाते फेल जब एक साथ होते है sarja और कॉकटेल.